नमस्कार मित्रांनो, आनंदी जीवन जगण्यासाठी काय लागतं? तर आनंदी जीवन जगण्याची एक कला आहे. ही कला आपण आत्मसात करायला पाहिजे. ही कला आपल्याकडे होती, आत्मसात होती, परंतु आपण जसं जसं मोठं झालो ना तसं तसं ती कला आपण विसरलो. ते कशी विसरलो? तर जेव्हा आपण आठवा, जेव्हा आपण बाळ होतो, तुमचं लहानपणचं स्वप्न जे होतं ते आता आहे का स्वप्न? नाही आहे ना. तर जेव्हा आपण बाळ असतो ना, आता फॉर एक्झाम्पल एखादं बाळ पकडा, त्या बाळाला मान, अपमान, सन्मान याचं काही देणं घेणं नसतं. त्याला कोणी मारलं सुद्धा तर तो त्यावेळेस रडेल, परंतु संध्याकाळी तो पुन्हा त्याच्याजवळ जाईल. त्याला माहित आहे की या व्यक्तीनं मला मारलं सकाळी, मला इजा झाली, परंतु तो संध्याकाळी त्या व्यक्तीजवळ जाणार, कारण तो विसरून जातो की याने मला सकाळी इजा पोहोचवली. तसंच माणसाचा स्वभाव आहे. परंतु जसं जसं माणूस मोठा होत जातो ना तसा तसा त्याचा अहंकार वाढत जातो आणि तो मनामध्ये गाठ बांधून ठेवतो की नाही, यानं माझं अहित साधलं, यानं माझं नुकसान केलं, आणि तो व्यक्ती टम फुटतो. याने काय होतं, आपला आनंद आपण स्वतःच कमी करतो. बघा, आनंदी राहिलेला व्यक्ती, त्याचा चेहरा नेहमीच तेज त्याच्या चेहऱ्यावर असतं. कुठलाही अहंकार, कुठलाही भीती त्याच्या चेहऱ्यावर नसते. तुम्ही बघा, साधं गणित घ्या, ज्या साधू संतांचा आपण आदर्श घेतो, जे आहेत आता पण दिसतात लाईव्ह आपल्याला, त्यांचा चेहरा बघा किती तेज असतं त्यांच्या चेहऱ्यावर. का? कारण त्यांना कुठलंही टेन्शन नाही. मग तुम्ही म्हणसाल त्यांना ना पत्नी, ना मुलगा, ना आई, ना वडील, आणि ते संन्यासी व्यक्ती, त्यांना कुठलं टेन्शन? बघा, त्यांना पण सर्वच होतं, परंतु त्यांनी ते मोह, माया, मत्सर याचा त्याग केला. आपण एवढं करू शकत नाही, परंतु आपण ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण संन्यासी संत होऊ शकतो. तर कसं? तर पहिली गोष्ट, नेहमी आपलं मन, आपलं चित्त समाधानी असू द्या. स्वतःला सांगा की मी आहे त्या परिस्थितीत समाधानी आहे. दुसरी गोष्ट, मी एक चांगला व्यक्ती आहे आणि माझ्यापासून सर्वांचं चांगलंच होत आहे.
अफर्मेशन म्हणतात त्याला. मग स्वतःच्या मनालाच सांगा, मी खूप छान व्यक्ती आहे, मी खूप चांगला व्यक्ती आहे, असं स्वतःच्या मनाला द्या पटवून. मी माझ्यासोबत जे जे संपर्कात येतात त्यांचं सर्वांचं भलं हो, सर्वांचं चांगलं हो, सर्वच व्यक्ती यशस्वी हो. म्हणा ना, तुमचं काय जात. मी सर्वांना माफ केलं, माझ्या चुकाची जबाबदारी मी स्वतः घेतली, इतरांना सुद्धा माफ केलं. बघा, हे करून बघा तुम्ही, तुम्हाला आश्चर्य होईल की हे केल्यामुळे तुमचं मन 100% हलकं होईल आणि हलकं मन तुम्हाला शांत झोप देईल. तर मित्रांनो, कधीही ह्या गोष्टी विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर खाली बटन दिसतं, याला सबस्क्राईब करा. बघा, सबस्क्रायबर बघा किती आहेत आपले. आपला नवीन यूट्यूब चॅनल आहे, तुमचा सहकार्यानं आपला परिवार मोठा होईल. तर आपल्या भावाला, आपल्या मित्राला एक सबस्क्रायबर मिळवून द्या, स्वतःही सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची दोन व्यक्तीला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.